आज आम्ही पालखी सोहळ्याचे प्रमुख आदरणीय योगी निरंजनजी यांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की या वैष्णवांच्या सोहळ्याचं उपयोग कुणाला राजकारणाच्या प्लॅटफॉर्मला करून देऊ नका. आणि ज्या पद्धतीने काही लोकांचं मी आता व्हॉट्सअपवर बघितलं की राहुल गांधी येणार, ते पालखीत चालणार, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भोळ्या भाबड्या वारकऱ्यांचा फायदा घ्यायचं काम काही राजकीय पक्ष घेत आहेत, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. कधी यांनी पण त्यांच्या उभ्या आयुष्यात कधी विठ्ठलाचं आणि कधी माऊलीचं दर्शन नाही घेतलं. या उलट देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी वारकऱ्यांसाठी हा पालखी महामार्ग बनवला, फलटण पुणे पंढरपूर रेल्वेला मंजुरी दिली. 2000 कोटी रुपयेपेक्षा जास्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजींनी पंढरपूरसाठी 2000 कोटीपेक्षा जास्त दिलं, शेकडो कोटी रुपये फलटणसाठी दिले, पुण्यासाठी दिले, आळंदीसाठी दिले. असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे नेते याचा वारकरी संप्रदायाचा राजकारणासाठी उपयोग करत नाही. पण काही लोकांना राजकारणाला कुठला प्लॅटफॉर्म वापरायचा, संतांचा प्लॅटफॉर्म सुद्धा राजकारणाला वापरायचा का, हा सुद्धा या लोकांना काही सुचत नाही. आणि अशा पद्धतीने या पालखी सोहळ्याला कुठं डाग लागू नये. ज्यांना कोणाला दर्शन घ्यायचे आहेत मग ते राहुल गांधी येऊ आणि अन्य कुठले शरद पवार येऊ, त्यांनी मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन पालखी सोहळ्याचं दर्शन घ्यावं. निश्चितपणे त्यांना दर्शन घेण्याचा अधिकार आहे, पण पालखी सोहळ्यामध्ये कॅटवॉक करून त्यांनी वारकऱ्यांचा अपमान करू नये अशी भूमिका या ठिकाणी आम्ही मांडली. अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करतो, पण कधीही चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीने शोबाजी करण्याचं काम कुठल्याही नेते मंडळींनी महाराष्ट्रामध्ये केलं नाही. पण काही नेते मंडळी त्यांना राजकारणाच्या पलीकडे दुसरं काही सुचत नाही असं मत झालेलं आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो. योगी निरंजनजींना माझी भूमिका पटली असून तेही या ठिकाणच्या पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांना त्रास होऊ नये अशा पद्धतीचं आवाहन करतील अशी मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.